किती मस्त मिरच्या आल्या. हे गबाळ झालं याच्यात थोडं थोडं. म्हणलं हे याच्या आळे गिळे निंदून घ्यावं म्हणलं, कसं मग याला थोडंसं पोषण भेटेल ना याचं गबाळ काढल्यावर. या बाबाला तर काही काम नाही धंदा नाही, नुसतं गाव कोळपायचं नुसतं गाव कोळपायचं. मी एकटी कुठं कुठं पाहणार हा. आज ही मिरच्याच घेते निंदून, या सगळे काढून घेते गबाळ मी आज. नंतर घासही कापायचं थोडंसं, आभाळ आलं ते जनावरं वरडा लागले. एकटी एकटी काय करू मी? एखादा गडी होत नाही तर बरं, एखादी बाई लावत नाही तर. आले की ते वरत आले की नुसतं बसतात माशेजारी, पण करू लागते ना हात. एक काम तर करत नाही पण दारुड्या लय हे चोवीस तास दा दारूच्या दुकानात राहते. मला लय वैताग आला, माहेराला जाऊ तर हे सगळं घरात पडेल. हो का मला असं विचारते नाही एखादा दुसरा नवरा केला ते तरी बरं होईल, सुख तरी भेटेल मला. हे काय रोज उठ सुटले की वावरात, उठ सुटले की वावरात, फिरायला नेत नाही, काहीच नेत नाही. उठलं की दारू पितो, उठलं की दारू पितो, काम करत नाही बरं. घरातल्या पैसे नाही. लोकांचे नवरे गोव्याला हनीमूनला जाय, फिरायला जाय, किती बायकाला फिरवतात बाई. आणि माझा नवरा मला घरातच हनीमून दाखवतो खोपडीच्या झोपडीत. इकून मच्छीचा तिकून मच्छीचा. त्याला म्हणलं का म्हणते आपलं हेच आपलं ताजमहल आहे, हेच आपलं शीशमहल. बस पालते, काय करणार आहे आपण, सगळं देवाच्या हातात आहे. जाऊ दे, घेऊ द्या, मलाच करणे कधीतरी. येणार नाही तर
काय कोणी काय कोणी दिसाना बरं काही. आता ह्या मक्कातून आलो असं. हा भारी पपई बरं का. अरे बापरे, लय भारी.
I I I कुठं आहे का पपई?
काय काय
पपई कोणाची तोडली रे त्या? हा कोणाची तोडली?
काय? अरे तुझी तुझी एक पपई.
आहे का पपई? मग कोणाची पपई? वावरात मी का कोण आहे?
कोण?
वावरात कोण आहे?
अरे ते हे दुसऱ्याचं आहे, शिर
दुसऱ्याच नाही, वावर माझं आहे. डोळा काय गेला काय?
शिरप्याचं आहे हे.
शिरपे जवळ तिकडे येतं ना. आणि इकडं पपई
नाही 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 नाही. अरे तुला समजत आहे का काय नाही? काय चालवलं? पपई चालवली ती, औषधाला चालवली, औषधाला चालवली ती.
औषध काच आहे का पपई बाबा? आणि इकडं पाणी घातलं आम्ही आमचं.
नाही नाही. अरे ती खायची वस्तू आहे आणि ती औषधाला लागते ती मला.
अरे का झाड लागतं दारी लाश लोक डायरेक्ट पपई कशा काय तोडतो तू?
काय तोडतो मध्ये?
आता लाज वाटते पपई चोरी करायला.
ए लाजबीज काय करू नको, जास्त जास्त बोल नको तू, जास्त बोल.
मग त्या पपई कशी तोडली? पपई पपई माझी असं मला मला शिकवतो काय?
हा काय तू शिरपेच आहे मला माहिती आहे.
शिरपेस नाही, वा रान माझं, हे मिरच्या मी इथं निंदू लागली होती.
हा निधू लागली होती.
माझ्या पपई त्या
हा बांधावर आहे, त्याच्या बांधावर आहे त्या.
बांध माझा आहे, बांध तिकडे राहिला, तू कळत नाही का?
हा काय काय सांगते मला तू?
आदरच्या गदर झाला तरी तू चोऱ्या माऱ्या करतो.
काय? अरे ती औषधाला चालवली.
औषध जाय त्या शिरप्याच्या वावरात. आण इकडं पपई.
नाही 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 मिळायची. अरे एवढ्या पपाया मी एकच चालवली, औषधाला चालवली.
ती पपई शंभर रुपयाची आहे, ते शंभर रुपये घेऊन जाय.
काय शंभर रुपये?
शंभर रुपये दे.
असं कुठे रानच्या वस्तीला काय भाव राहतो काय वस्तू?
हा आम्हाला असेल म्हणणार दारू पितळ एक ते माझ संसार आहे माझा, तुला काय सांगू मी. तेवढी नवऱ्याला कटाळून गेली आणि अशा लोकांना बार कटाळून वैतागून जायला मी.
नाही नाही, पण आम्हाला काय कटाळायचं काम आहे? एक औषधं म्हणून घेतली मी.
नाही नाही औषध नाही, इकडं दे इकडं पपई.
नाही नाही, ए काय बोल नको तू. आता रस्त्यानं रस्त्यानं येते, रस्त्याला झाड इड झा झाड बांधावर दुसऱ्याच्या.
तू तसं ऐकत नाही. आणि तू वावरात आला कसा? वावरात कसं काय आला तू?
हा हा नाही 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 नाही, अरे नाही नाही, झाड दुसऱ्याचं आहे ते.
कसं काय आला वावरात? कसं काय आला तू? हा तू कसं काय आला वावरात? झाड माझं आहे, तुला काय सांगत, झाड माझं आहे.
हा रस्त्याच्या हद्दीत आहे, तुझ्या हद्दीत नाही आहे.
तसं नाही ऐकत म्हणणार बोलत म्हणणार इथं बसले.
हा
ओ इकडे या बरं.
काय
ये यार पपई तोडली वावरातली, मध्ये शिरप्याची पपई येते
कोणाची?
नाही
आपली आहे झाडाची.
काय रे तुला लाज वाटते का?
काय लाज वाटते का म्हणजे काय?
मग अरे तो विचारायचा दोन शब्द आम्हाला. माय बायको इकडे मिरची नाही देत होती ना, तुला विचारलं की ना?
अरे मी मी शिरप्याला विचारलं, तो म्हणे तोडून घेऊन जाय.
नाही विचारलं पपई कोणची येतं या?
मग तो पप्पाला हात लावला की ना?
हा ए बाई, ती एक घेतली औषधाला आहे.
हो पण पपई कोणची सांगत आहे त्याला. आणि तो म्हणते का शिरप्याची पपई येता?
मग शिरे बाबा शिरपाच्या बापाचा किड हा वावर
काय? अरे त्यानं सांगितलं तोडून नाही म्हणे एक पपई.
कुठं तिकडे जायचं तर तिकडे पाय, तिकडे पाटाच्या खालती शिरप्याचं रान.
मी त्याला हा ते नका नका तुम्ही ये ये नका पा.
इकडे कुठं चालला तिच्या पप्पाला? हा तो कस काय हात लावून दिला तो
मी
नाही नाही
पप्पाला?
आहो मी इथं निंदू लागली ती अलंकार तोडली पण याला दोन शब्द.
नाही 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 नाही, हे बा ही औषधाला चालवली, तुला असं वाटत असेल. ऐ थांब.
अरे बरोबर शब्द बरोबर विचारायचा ना का बाई चल पपई दे मला.
हा कोणला? अहो विचारलं ना शिरप्याला.
अरे शिरप्याचा काय संबंध आहे?
काय हे बांधावर आहे तो म्हणे, आपल्या बांधावर पपयाचे झाड आहे दोन तीन.
याला काय बरं काय बोला तुम्ही लोक रे, लय नालायक वागणे तुमच्याकडे हो.
काय अरे तुम्ही नालायक वागाट्या.
हा काय म्हणजे?
त्याचे त्याचे पपया आहे, तू म्हणतो मा हे म्हणते माझ्या
अहो त्यांनी पपई लहान नाही मोठी तोडली.
अरे पण तो लहान तोडायचे ना, पण मग डायरेक्ट
पपई आहे. हा
पाहू दे पाहू दे पपई.
मोठी घेऊन चालला ना रे एवढी.
अरे ही पेशंटला चालवली, म्हातारा आजारी घरी म्हणून.
कोणा तवाला?
हा म्हणून म्हणून ही पपई चालवली.
आज माझ्या घरी पेशंट आहे
अरे दादा मला रोज खावं लागते पपई, विचार
मग
काय ए
बाय का ग?
त्यासाठी या पपई बागून ठेवले मी.
राहू दे, दोन चार गंच्या पाच सहा झाड आहे तुमचे.
पण माझी
हा
हा ए तुझी पपई आहे तर ती काय?
पपई आहे बरं, तुला तोडायचं काही कामच नव्हतं. माझी पपई तू हात नव्हता लावायचा ना, पण आपण तुला पाहिजे होतं विचारायचं वहिनी मी तोडू का म्हणून का हो?
अरे मी मागच्या आठवड्यात आहे ना दोन तीन ठिकाणाहून आणल्या. त्या राधीच्या इकडून दोन पपाया, तिकडून ती तिला विचार, तिकडून त्या बांधा ना किती बांधे.
मग राधेच्या इकडे जाईन ना, राधेच्या इकडे जाय बाबा, माझं काय
हा अरे आजपर्यंत मला कोणतीच बाई नाही म्हणली नाही. राधी म्हणे एक काय दोन घेऊन जा म्हणे.
काय
राधेच्या इकडे जाईन ना मग.
काल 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 नाही म्हणली
काय काय पपायाला नाही म्हणली नाही.
म्हणजे एवढं पप्पा आहे?
हा तिच्या मोठ्या आज हे दोन बांध लावेले दा दांडाचे.
ए बाबा आमच्या थो आमच्या थोडेच येतात का?
अरे पण आमच्या झाडाला कायला फळ कमी आहे, कायला जास्त आहे, कायला नाही आहे. हा आणि तू कुशाला आला कुशाला पपई तोड
हा
अरे मी माझ्या नवऱ्यासाठी ठेवतो
तोडून चालवली.
काय
बागडून रे.
अरे मा करताना ठेवली रात्री रे.
तुम्ही ना जास्त हे नका करू, मला लागायचं औषधाला.
हा अय
अजून एक नेतो मी लागला तर.
ऐ ऐ ऐ
हा काय
इकडं वय यायला काय तुका काय तुला म्हणजे एक तोडली तोडली आता दुसऱ्याला हात लावायचं काय?
काय?
हा
अहो एकच पपई घेतली, उद्या नेईल लागलं तर दुसरी.
काय हा परत इकडे बांधाच्या वर या, रस्त्याच्या वर यायचं नाही इकडं.
हा काय
परत मग पपईला हात लावायचं नाही.
नाही नाही नाही
हा
तुम्हाला सांगते घरी राहत जा, तुम्हाला याच्यामुळे सांगते मी तुम्हाला.
अरे घरी आता तू मिरची नाही देते, तुला कळत नाही का?
अहो कवानच आला ना हा, विचारलं नाही मला.
बरं मग तुला विचारत सुद्धा नाही का पपईला? मग
नाही मी विचार विचारलं नाही ते.
हाय
विचारत नाही
नाही नाही विचारित नाही,
ते डायरेक्ट तोडते.
का बा?
डायरेक्ट डायरेक्ट तोडून घेतो पपई.
नाही मग तो घरचीच म्हणतो तू,
हा हा नाही नाही मग आपल्याला औषधाला न्यायची ना.
म्हणजे घरच्यावानी आला घरच्यावानी बी लागला बा.
हा बा औषधाला आज तिला डोळा पडेल.
नाही नाही घरच्यावानी आला घरच्यावानीच बी लागला.
हा
अरे वा, अरे घरी ला
दे बाबा दे पपई,
हा घरी नाही ना.
ती इकडे दे.
मी
नाही नाही
नाही
मानावर पाहिजे ती
हे बा अजून एक अजून एक जर नेली तर माझं आठवड्याचं काम
हा
अशी तोडणार का नाही तुझं?
होईल.
ए अशी पपई तोंडात घाली तो आता.
हा नाही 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 अजून एक जर दिली तर आठवडाभर यायचं नाही मी.
हा परत मागतो. हा
येऊ नको रे भाऊ इथं.
नाही रे भाऊ, नाही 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 नाही.
नाही नाही
तुझी तिच्या हाताने तोड करेल तो कोणा कोणाच्या तोडली रे, कोणाच्या तोडली पपई?
काय
हा कोण कोणा विचार तोडली?
कोणाला विचार तोडली?
कोणाचे कोणाचे
कोणाच्या पपईला हात लावता?
पैसे पैसे दे
पप्पा पप्पाईला काय विचारायचं?
हा
पैसे दे.
मी आलो होतो इकडून बांधारा चाललो, म्हणलं अरे प
मग पपाई फुकट का?
हा याच्यावर शंभर रुपये घ्या,
पपाईलाही भारी इड.
हा आता या त्या पपईचे
हा
शंभर रुपये
ना शंभर
हा
घ्या.
रुपये दे बरं.
हा
नाही नाही
नाही
आता आली का
आज नाही मिळायचे.
फुकट नाही देणार तुला.
या बा या बा या बा अरे त्याच्यात ए
ये काय दे, फुकट देणारच नाही तुला. काय मग?
एटीएम आहे घ्या,
दहा हजार आहे, दहा हजार त्याच्यात. ए
हा बरं तर
एटीएम कार्ड आहे घ्या.
या
धर धर.
हा जा आता
या
आता तुला देईल का तसं?
जा.
ए अरे ते मी पपाई
हा मग ते द्या
नाही नाही
पप्पा पपईचे
ना.
तू परत येशील का तू परत येशील का पपईला हात लावायला?
पैसे देतो. नाही नाही आता नाही येणार. हे नाही नाही आता नाही येणार.
पपईला हात लावशील का? तोडशील का पपई?
चार दिवसांना मारेल तर मारला तर मारला चक्कर.
नाही नाही येऊच नको.
या ना होते चांगलं सांगितलं तर मी हातात देईन.
काय
मी आता मी राहतो पपईला राहतो ना आता.
अहो
तू
जाऊ द्या, वया
काय नाही
कसं येतो मला पाहू दे.
वयामाना मोठा आहे काका, डबल येऊ नका आमच्या वावरात.
नाही
आता तोडून नाही तोडली आणि आता परत जर दिसला जर पपईला हात लावला मा आल्या
हा हा नाही नाही अरे औषधाला नाही ती बाबूराव, ती खायला नाही.
तिकडेच हो तिथे तिकडेच मरू दे तो म्हातारा ते तिकडे जाऊ दे वय.
हा
जाय निघ आता जाय.
हा जाय बरं तू आता.
जातो मी, जाऊ दे. हा
तुम्हाला याच्याकरता सांगत आहे ते माझ्या वावरात चला.
अगं सुगंधे तू आता मिरच्या नाही देतो की तो ध्यान ठेवायचं. एक तर रस्त्याच्या कडाला आलं.
अहो ते एकदम असं गच्चीपाला चोरावानी.
अरे कोणी येईल कोणी येईल पपईला हात लावून तोडून नेऊन जातं माहिती का? तू अशी मोकळं काय टाकून राहते तिच्याजवळ येऊन बसायचं पपईजवळ.
आता मिरच्याचं पाहू का याचं पाहू का काय करू मी सांगा बरं तुम्हाला.
हा ते यायचं कोण कोण आलं काय माहिती. बरं चल ते बँड बिंड घेऊन कुठून चला आता आपण संध्याकाळी मग सुक्या बँड बनव. हा
हो
आयला गेले वाटतं बघ हे दोघं बी. आता यांना काही संशय येणार नाही. हाय ती एक भारी पपई आहे, तेवढी एक तोडून घे घेतो आता का नाही. ते आता गेले दोघं गेले, लय लांब गेले, आता दिसतीच नाही इकडे, लय लांब गेली. काय कोणीच नाही बरं इकडे.
अरे हा परत आला काय रे
काय
अरे
तुला काय काय डोक्यात फरक?
ए काय
द्या इकडं पपई द्या, द्या पपई द्या. तू कशा कशाला आला रे तू?
अरे
ए थांब ए थांब.
कशाला आला आ?
काय
नाही नाही म्हणलं ही पिकली का काय पाय पाहायला आलो
कशाला आला रे?
ते काय हा का तुला आव्या काढू दिल तर
होतो. मग हा हा
आणि तू
मग
पण ते पुढं गे- एक
कसं काय आला?
म्हणजे तो तो डोळा परत दुसऱ्या पपई आहे का?
किरकोळ दिसलं मला. नाही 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 दुसऱ्या पपईला नाही हात लावला.
तुला ते पपई पाहावंच आहे का?
अरे बाबा लागत होती म्हणलं, हे गेले आता लांब.
हा हा. घरची पपई चांगली ठेवू आणि दुसऱ्याच्या पपई नाही जा तोडून नाही का?
काय नाही नाही, घरी पपईच नाही ना.
मग लावायला लावायच्या बायकोला.
हा नाही नाही ते करावं लागेल.
हा कवा
आता ही पपई म्हणलं पिकली का काय पावा.
हात नको लावू, हात नको लावू.
वय इकडं पपई, वय
हा काय ती ती एक दे रे.
इकडे वळ पपई पण नाही नाही ते नाही
वय तिकडे, वय तिकडे.
ए थांब.
जाणार पण ते मला लागते राहू दे. ए, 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 बरे, नको रे वर ताट नको रे.
नाही नाही अहो औषधाला औषधाला लागते मला.
अरे त्या पप्पाच्या पार पाच करून टाकला तो हा.
नाही नाही औषधाला लागते.
हा ना
तू आला कसा काय
हा थांब ए थांब थांब.
काय अजय काय रे?
गेला?
या एकीच्या नादामध्ये ते दोन्हीच्या नादात एक ही गेली होती. बरं झालं पळवलो झालं बरं का, हे दोघं कंप्लीट पार्टीवर होते.
हे बघ सुगंध, त्याला ना माहीत झालं पप्पा आता ते केव्हा येतं पाहिलं ना, आताच काढून दिलता ते लगेच दुसरं येऊन लगेच दुसरी तोडायला लागलं होतं.
हा हा ना
मग त्यापेक्षा ना आता आपण काय करू,
तुम्हाला सांगत राहते म्हणून वावरात जा वावरात जा, तुम्ही शिरप्या मग काय आहे तुम्हाला सांगा बरं.
आता काय करू, संध्याकाळी टाळायला या मोठ्याला आहे पप्पाया या आख्या तोडून नेऊ, मस्त धान्यामध्ये पिकत घालू.
हा
हा हा मग आता या म्हणजे हा काय नाही कवळा काल ना कच्चा
हो हा ना, ते उद्या परत येईल आपण ठेवल्या तर.
नाही रे बाप, ते पोटचं ते लई दुसऱ्याच खाऊ गादाड ते, याचा हाताळ त्याचा पेरू तोड, त्याचे जाम तोड, त्याचं शेतापुर राहिले मोकार, त्याला चारा पाणी करू.
चल जेवण करा चल.
पार या पपईना पार नाश केला तो वाल्या. चल.